नंबर 8, मूलांक 8. कोणत्याही महिन्याच्या 8, 17 आणि 26 तारखेला ज्या व्यक्तींचा जन्म होतो त्यांचा मूलांक 8 असतो. 8 हा अंक शनीच्या प्रभावाखाली येत असल्यामुळे शनीची सर्व कारकत्व या व्यक्तिमत्वांमध्ये आपल्याला दिसून येतात. शनी हा मंदगतीचा ग्रह आहे, त्यामुळे हे लोकसुद्धा थोडेसे मंदगतीने काम करणारे असतात, परंतु निश्चयी असतात. कोणतेही काम पूर्णत्वाला ते नेतात, पण हळूवारपणे नेतात, पण नेतात. मध्येच कोणतेही काम हे सोडून देत नाही. नियमितपणा अतिशय चांगला असतो, वक्तशीर असतात, फार जुन्या विचाराची असतात, जुन्या वळणाची असतात. नवीन फॅशन यांना अजिबात आवडत नाही, किंबहुना नवीन काही ॲक्सेप्ट करणे यांना लवकर जमत नाही. यांना जुनी नाणी, जुने ग्रंथ, जुनं हस्तलिखित अशा जुन्या जुन्या खूप जुन्या गोष्टी साठवून ठेवण्याची आवडती कला यांच्याकडे असते. त्यामुळे कुठलीही जुनी गोष्ट तुम्हाला शोधायची असेल तर या 8 नंबर व्यक्तींकडे तुम्हाला ती निश्चित सापडू शकते. या व्यक्ती लोखंडाशी रिलेटेड क्षेत्रात चांगली कामगिरी करतात. शिवाय वकील न्यायप्रिय असल्यामुळे न्यायाधीश, वकिली या क्षेत्रात सुद्धा ते चांगली प्रगती करू शकतात. मोठमोठे शिवालय असतात, त्या शिवालयांमध्ये सुद्धा हे लोक काम करताना आपल्याला दिसून येतात. शुभरंग निळा, आकाशी निळा आणि पोपटी किंवा हिरवा. शुभ दिशा पश्चिम दिशा.